एक, एक रुपयात पीक विमा ढोल ढोली मार एक रुपयात विमा आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण मला त्यालाच नाव माहिती मला कुणीतरी सांगा कुणाच्या तरी पायातला बोट काढा आणि माझ्या तोंडात मारा अपलवडे ते काय नाव आहे गित्ते ठोकळ पवार हेमा पल्ली गोंडूर ओलम बल्ली तही फळे कुट्टे गुट्टे नाव कधी आलं मला काय कळाना कधी झाले बांजारा हे बी कळा ना अध्यक्ष महोदय शिरसागर ओमकार अनिल त्याच्यानंतर गुट्टे चाटे हा उडाणा आंधळे मुंडे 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 लटपटे चिखलबिडे शारदा शर्दा शारदा बिडे दही फळे दही फळे केंद्रे केंद्रे फड दिघुळे पीक विमा अध्यक्ष महोदय दोन हजार वीस चा मिळाला नाही दोन हजार तेवीस चा मिळाला नाही आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विमा मध्ये लॅकिनोचा फायदा घेतला जातो अध्यक्ष महोदय परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच सी एस सी सेंटर अध्यक्ष महोदय याच्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेला आहे रामापूर तांडा अध्यक्ष महोदय मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय बंजारा समाजामध्ये चार ते पाचच आडनाव आहेत एक पवार एक राठोड चव्हाण जाठोत आणि आडे असे पाचच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो अध्यक्ष महोदय परंतु ह्या रामापूर तांडा, तांडा तालुका पालम जिल्हा परभणीमध्ये एकमेव चार हजार हेक्टरचा विमा भरलाय तांड्याचा एरिया चार हजार असतो का अध्यक्ष हो महोदय मला कुणीतरी सांगा कुणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा पण अध्यक्ष महोदय मी पाच आडनाव हो आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी पुसतचे वसंतराव नाईक साहेबांचे नातू म्हणून ते इथं आलेले आहेत त्यांना बोल या अध्यक्ष महोदय पुसोत् मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात अध्यक्ष महोदय राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नाव सांगतो अध्यक्ष महोदय गुट्टे गुट्टे होळंबे कराड दैफळे होळंबे जैस्वाल बंजारा समाजामध्ये जैस्वाल आडनाव कुठून आलं मला काय ना अध्यक्ष महोदय गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळाना दफळे कधी झाले बंजारा हे बी ना अध्यक्ष महोदय शिरसागर ओमकार अनिल त्याच्यानंतर गुट्टे चाटे हा पुढे आंधळे मुंडे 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 लटपटे चिखलबिडे काय आडनाव शारदा शरदा शारदा चिखलबिडे दही फळे दहीफळे केंद्रे केंद्रे फळ दिघुळे हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले कधी आले सांगा ना पाच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये एका गावामध्ये अध्यक्ष महोदय चार हजार हेक्टरचा विमा भरलाय दोन हजार चोवीसचा आताचा दोन हजार तेवीसचा पालम तालुक्यामध्ये दहा हजार हेक्टरचा आणि आता परत एकाच गावाचा चार हजार हेक्टरचा अध्यक्ष महोदय आणि हे गाव कोणते इंजे गाव नाथरा हे आमच्या तालु तालुक्यातले लोक दुसऱ्या तालु तालुक्यात विमा कस काय भरू शकतात हा अहो तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं माझ जर तुमच्या खामगाव चिखलीला नाव आले हो, कस काय जमल हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणारे अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये दे। देशातल्या कोणत्या सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची जय हिंद जय महाराष्ट्र नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एका सी एस सी सेंटर वरून घोटाळा झाला रामनगर तांडा इथून अध्यक्ष महोदय मी आणखी गावांची नाव सांगतोय एकाच तालुक्यात सोनपेठ मला वाटतं तिथले आमदार होते ना आता इथं काय नाव आहे त्यांचं राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आले अध्यक्ष महोदय त्यांच्या रेवा तांडा तालुका सोनपेठ हे एवढा मोठा घाठ्ठा आहे अध्यक्ष महोदय एकाच गावात विमा भरलेला अरे वावर तरी आहेत का जमीन तरी आहे का इथं एवढी शक्य आहे का हे एवढं पान वकाट रोंड मोड नालो काही दारोड यन्मीत तोन्मीत फदी वडर समाज याच्या भाषेत बोलतोय अध्यक्ष महोदय सखाराम तांडा तेलगू आहे हा तेलगू बी येते मला निम्या अर्थी नीळ बीळ सगळं येत अध्यक्ष महोदय याच्यावरती आंधळे आंधळे दैफळे दैफळे पांडुरंग पलवडे मुंडे चाटे दराडे केदार रेवा तांडा तालुका सोनपेठ एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले पलवडे हे काय नाव आहे गित्ते ठोकळ पवार भीमापल्ली कोंडूगर्री ऑलंबल्ली दहीफळे गुट्टे अशा नावाचे अध्यक्ष महोदय हे एवढा मोठा घट्ट आहे रेवा तांडा सखाराम तांडा अध्यक्ष महोदय तालुका सोनपेठ जिल्हा परभणी नाव त्याचे तांबडे फड पालवे अमके अमके एवढा मोठा गठ्ठा भाऊचा तांडा तालुका सोनपेठ एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय हा मग बी देतो ना तुमच्याकडं अरे बाबा तुम्हाला देतो ना हे का तुमच्याच गाव आहेत ना हे सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे भाऊचा तांडा तुमच्या इथे आहे ना भाऊचा धक्का ऐकला होता भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकला भाऊचा धक्का मुंबईला आहे भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात राजेश तिथं पालवे कराड दैफळे फड नेपते गुट्टे दैफळे गुट्टे गुट्टे कराड गुट्टे हरे भाऊ मुसळे हे अशा मग तिथं काय विमा भरला गेलाय परळीचा नवीन पॅटर्न हो प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न हे पॅटर्न सब तरफ लागू करो ऐशी भिंती मै देश के प्रधानमंत्री जी से हो लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहाची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची हे जो परळी का पॅटर्न आहे पहिले सबसे पहिले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ अशा प्रकारची मी विनंती सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच आघाव मुंडे दराडे पालो मुंडे दयफळे तेच चाटे सगळे सानप सोनपेठ गावात आहेत का हे यांचंच गाव आहे सोनपेठ यांचे वडील पण आमदार होते सोनपेठ स्वतःच गाव आहे परत आघाव अरे बाबा एवढं कोठाळा तांडा तुमच्याच गाव मुन्शीराम तांडा हे पटलावर ठेवतो तुमच्याकडे देतो यादी मीडियाला सुद्धा देतो दादा सोळंके माझ्यापेक्षा माझे नेते ज्येष्ठ आहेत हे काय चाललंय अध्यक्ष महोदय गोर गरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटाणार आहोत शेतकऱ्याचे हे कैलास पाटील ह्याच पातडे वाकडे तिकडे झाले उपोषणाला बसलोय बरं का सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं म्हणतो राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही बजा झाल्या आहे का मांजर हे सुद्धा विचारलं नाही अध्यक्ष महोदय माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी राज्याचे संकट मोचक अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचाराना काय चाललंय अध्यक्ष महाराज गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा ढोल बजाओोल ढोल मारो ढोल एक रुपयात विमा घ्या ढोल एक रुपयात विमा परि पॅटर्न आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण मला त्यांचं नाव माहीत नाही अध्यक्ष महाराज राधा बोशे होते का अनिल पाटील होते वाटत आमळनेरचे साहेबराव पाटलांपासून बघतो आमळनेर आम्ही तुमचा आमळनेर लय कलाकार आहे पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा नाही तर नवीनच येतो पार नंदुरबारून चौधरी येतो नाही मी नोटीस पस्तीस ची दिलेली नाही त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय अरे हे कालावधी आताच आहे ना तेवीस चोवीसचा तेवीस ला अध्यक्ष महोदय थोड साधलं थोड थोड साधलं बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय दोन हजार तेवीस चा अध्यक्ष महोदय मी सात हजार हेक्टरचा धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं ओंबाशे नावाच्या कलेक्टरला विचारलं अध्यक्ष महोदय परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीसला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीसला आत्ता सापडला आहे कोणत्या ग्रामपंचायती आहेत नावं सांगतो राजेश विटेकर साहेब दोन ग्रामपंचायती आहेत बघा तक्रारसुद्धा कुणी केली ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी तालुका पालम जिल्हा परभणी सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीव द्वारे आमच्या तांड्यावर आलेत आमच्या गावात आले तिथल्या केंद्रांना गोट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव तिथून लावतात हे काय चाललंय धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातलेत बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात ता ता धारूर असेल माजलगाव वडवणी आष्टी अहो काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही महसुली दर्जाच नाही त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यामध्ये यावर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरला अध्यक्ष